नमस्कार. आज आपण एका खास पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. अनेकांनी ऐकलं असेल, काहींनी वाचलंही असेल.
हम्म.
ग्रेचेन रुबिन यांचं the happiness project.
हो, आनंदाचा प्रकल्प. खूप गाजलं होतं हे पुस्तक.
अगदी. जगभरात बेस्ट सेलर राहिलंय अनेक वर्ष.
आणि त्याची लोकप्रियता टिकून आहे कारण ते एका खूप मूलभूत इच्छेला हात घालतं, म्हणजे जास्त आनंदी होण्याची इच्छा.
नेमकं तेच. म्हणजे आपल्या मनात येतच ना कधीतरी की सगळं ठीक चाललंय, दुःखी नाहीये मी, पण यापेक्षा थोडं जास्त चांगलं वाटू शकतं का? अजून थोडा उत्साह.
बरोबर. याच प्रश्नाचा शोध घेत ग्रेचेन रुबिन यांनी स्वतःवरच एक, काय म्हणतात त्याला, प्रयोग केला.
हो, पण हे स्पष्ट करूया की हा काहीतरी गंभीर डिप्रेशनमधून बाहेर येण्याचा वगैरे उपाय नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलट आपलं जे नॉर्मल आयुष्य आहे, ठीकठाक चाललेलं, ते अजून समाधानी, कृतज्ञ, उत्साही कसं करता येईल यावर लक्ष आहे. एका वर्षाचा अगदी ठरवून केलेला प्रयत्न आहे हा.
आणि आज आपण याच प्रयोगाचे महत्वाचे भाग, त्यातून काय शिकायला मिळालं, काय निष्कर्ष निघाले यावर बोलणार आहोत. आपली चर्चा आनंदाचा प्रकल्प, सुखी जीवनाचे रहस्य या पुस्तकातल्या काही निवडक भागांवर आधारित असेल.
ठीक आहे.
तर सुरुवात करूया. या प्रकल्पाची मूळ कल्पना, ग्रेचन यांना ही प्रेरणा आली कुठून?
ही गंमत आहे बघ. म्हणजे घटना तशी साधीच. ग्रेचन यशस्वी लेखिका, छान नवरा, दोन मुली, न्यूयॉर्कसारख्या आवडत्या शहरात राहायला.
म्हणजे वरवर सगळं परफेक्ट.
अगदी सगळं उत्तम. पण एका दिवशी नेहमीसारख्या बसमधून चाललेल्या शहरात बाहेर पाऊस पडत होता आणि त्यांना एकदम तीव्रतेने काहीतरी जाणवलं.
काय जाणवलं? असं काय झालं?
असं वाटलं की आयुष्य नुसतं धावतंय पुढे आणि त्या कुठेतरी बाजूला उभ्या आहेत. दिवस जात आहेत, पण त्यातला तो खरा आनंद, ती खरी मजा, ती ऊर्जा, ती मिसिंग आहे.
म्हणजे एक प्रकारची अस्वस्थता, जरी सगळं ठीक होतं तरी.
बरोबर, एक असमाधानी भावना. आणि त्या एका क्षणात त्यांनी ठरवलं की आनंदी होण्यासाठी अशी वाट बघत बसायचं नाही, त्यासाठी काहीतरी करायचं, सक्रियपणे.
काय? म्हणजे स्वतःचं काहीतरी करायचंय.
हो, स्वतःवरच प्रयोग करायचा ठरवलं त्यांनी. एका वर्षाचा आनंदाचा प्रकल्प.
इंटरेस्टिंग. उद्देश काय होता?
उद्देश हाच की आहे त्या आयुष्यातून अजून जास्त आनंद, जास्त कृतज्ञता, जास्त ऊर्जा कशी मिळवता येईल.
खूप छान कल्पना आहे ही. पण मग हे केलं कसं त्यांनी? म्हणजे एक वर्षाचा प्रकल्प, काय काय केलं नक्की?
नाही, त्याची रचना खूप विचारपूर्वक केली होती. असं नाही की काहीही केलं. त्यांनी काय केलं, पूर्ण वर्षाला 12 महिन्यांमध्ये विभागलं आणि प्रत्येक महिन्यासाठी आयुष्यातला एक वेगळा पैलू निवडला.
म्हणजे एक थीम ठरवली प्रत्येक महिन्यासाठी.
बरोबर. जसं की ऊर्जा किंवा मग वैवाहिक जीवन, पालकत्व, काम, मैत्री असे वेगवेगळे विषय. पण हे सुरू करण्याआधी त्यांनी दोन बेसिक गोष्टी केल्या.
पाया पक्का केला म्हणा.
काय होत्या त्या गोष्टी रे?
नाही नाही नाही, धार्मिक नाही. स्वतःला दिशा देण्यासाठीचे काही नियम किंवा विचार म्हणू शकतो आपण.
अच्छा, उदाहरणार्थ कोणतं महत्वाचं वाटलं यातलं?
मला वाटतं सगळ्यात महत्वाचं होतं ते म्हणजे स्वतः ग्रेचन असणे, बी ग्रेचन.
म्हणजे?
म्हणजे असं की प्रत्येकाच्या आनंदाची कल्पना वेगळी असते. दुसरा कोणी कशात आनंदी आहे ते कॉपी करून आपण आनंदी होऊ शकत नाही.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो ना. आपल्याला काय आवडतं, आपला स्वभाव काय आहे, त्याला धरूनच आपला आनंदाचा मार्ग शोधावा लागतो.
खरंय, आपण खूपदा इतरांसारखं वागण्याचा प्रयत्न करतो.
अगदी. अजून एक आज्ञा होती, सोडून देणे, let it go.
म्हणजे काय सोडून देणे?
म्हणजे भूतकाळातल्या चुका, राग, मनात साठवून ठेवलेल्या गोष्टी, त्या सोडून द्यायला शिकणं. तर या आज्ञांसोबत अजून एक गोष्ट होती.
काय?
प्रौढत्वाचे रहस्य.
Secrets of adulthood.
हे काय आहे?
प्रौढत्वाचे रहस्य.
म्हणजे अनुभवातून शिकलेले छोटे छोटे पण महत्वाचे सत्य, छोटे लाईफ लेसन्स म्हणूया.
ओके.
जसं की तुम्ही रोज जे करता ते अधूनमधून केलेल्या मोठ्या गोष्टींपेक्षा जास्त महत्वाचं असतं.
जसं की? हां, हे खरंय.
किंवा अजून एक होतं, दिवस मोठे वाटतात पण वर्षे मात्र झटकन निघून जातात.
अरे वा, हे तर अगदी अगदी खरंय.
आहे ना? तर ही अशी वाक्य त्यांना वर्षभर मदत करत राहिली.
मस्त. तर ही झाली पायाभरणी. मग प्रत्यक्ष महिन्यांमध्ये काय झालं? सुरुवात कुठून केली?
पहिला महिना होता जानेवारी आणि थीम होती चैतन्य, व्हायटॅलिटी, म्हणजे ऊर्जा वाढवणे.
ओके, ऊर्जा. का निवडला हा विषय आधी?
कारण ग्रेचनचं साधं म्हणणं होतं, थकलेलं असताना आनंदी कसं राहणार?
बरोबर.
एनर्जी लेवल वाढवणं हा आनंदाचा बेस आहे.
पटलं. मग काय संकल्प केले यासाठी? नेहमीच्या न्यू इयर रेझोल्युशन सारखेच होते का?
संकल्प तसे वरवर साधेच वाटतील. लवकर झोपणं, नियमित व्यायाम करणं आणि एखादं खूप दिवसांपासून रखडलेलं त्रासदायक काम पूर्ण करणं.
अच्छा, हे तिसरे इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि यात गंमत अशी की हे साध्या वाटणाऱ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम खूप मोठा होता.
म्हणजे?
उदाहरणार्थ, ते जे रेंगाळलेलं काम होतं ना, त्यात त्यांनी घरातलं एक दुर्लक्षित कपाट साफ केलं.
हो.
खूप पसारा होता तिथे.
ओके.
आणि त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की हे एक छोटंसं काम पूर्ण केल्यावर फक्त समाधान नाही मिळालं, तर प्रचंड ऊर्जा मिळाली आणि असं वाटलं की आता कंट्रोल आपल्या हातात आहे, सेन्स ऑफ कंट्रोल.
मग? एका कपाटाच्या साफसफाईने?
हो, आणि या पहिल्या महिन्यात जे यश मिळालं ना, त्याने पुढच्या 11 महिन्यांसाठी खूप मोठी प्रेरणा मिळाली.
कमाल आहे. म्हणजे इथूनच तो निष्कर्ष आला असेल की बाहेरची स्वच्छता, सुव्यवस्था याचा आतल्या शांततेवर परिणाम होतो.
नक्कीच. आणि हा त्यांनी विचार नव्हता केला आधी. हे त्यांना प्रयोगात कळलं.
मग पुढे फेब्रुवारीत काय होतं?
फेब्रुवारीत त्यांनी लक्ष केंद्रित केलं वैवाहिक जीवनावर, मॅरेज.
अच्छा, इथे काय वेगळं केलं?
इथे त्यांनी मोठ्या रोमॅन्टिक गोष्टींपेक्षा रोजच्या छोट्या सकारात्मक कृतींवर भर दिला.
म्हणजे नक्की काय?
त्यांचे संकल्प होते कुरकुर कमी करायची, सतत कौतुकाची अपेक्षा नाही ठेवायची आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रेमाने पाहणे वागणे, प्रूफ रीड फॉर लव्ह.
प्रेमाने पाहणे वागणे, हे काय आहे?
म्हणजे आपल्या पार्टनरमधल्या चांगल्या गोष्टी त्या मुद्दाम शोधायच्या, त्यांचं कौतुक करायचं, छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम दाखवायचं. आणि यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय होती माहीत आहे?
काय?
त्यांनी स्वतःच्या वागण्यात बदल केला, नवऱ्याला बदलायचा प्रयत्न नाही केला.
अच्छा, हा मोठा फरक आहे.
हो, आणि त्याचा परिणाम नात्यातली सकारात्मकता, प्रेमळपणा खूप वाढला.
म्हणजे दुसऱ्याला न बदलता स्वतःला बदलून नातं सुधारलं. वा, हा महत्वाचा धडा आहे. बरं, एप्रिल महिना विषय होता पालकत्व, पेरेंटहूड.
हो, इथे त्यांचं ध्येय होतं की मुलांसोबतचा नात्यात अजून आनंद निर्माण करायचा आणि आनंदी आठवणींचा खजिना तयार करायचा.
छान आहे हे. मग संकल्प काय होते?
साधेच होते, जसं की सकाळी उठल्यावर गाणं म्हणायचं. मुलांच्या भावना म्हणजे त्या जशा आहेत तशा स्वीकारायला शिकायचं, लगेच त्यांना दुरुस्त करायला नाही जायचं.
हे महत्वाचं आहे पालक म्हणून.
हो, आणि कुटुंबासाठी काही छोट्या छोट्या खास परंपरा सुरू करायच्या. उद्देश हाच की मुलांसोबतच्या त्या धावपळीच्या दिवसात जास्त प्रेझेंट राहायचं, त्या क्षणांचं मोल ओळखायचं.
भावना स्वीकारणे हे खरंच महत्वाचं वाटतंय. आपण खूपदा मुलांच्या भावना बदलण्याचा प्रयत्न करतो.
अगदी. यानंतर मग इतर महिन्यांमध्ये त्यांनी काम म्हणजे वर्क, विश्रांती म्हणजे लेजर, पैसा म्हणजे मनी आणि मैत्री म्हणजे फ्रेंडशिप यावर पण काम केलं.
विश्रांतीच्या महिन्यात काय?
तिथे त्यांनी अधिक मजा शोधणे आणि एखादा छंद जोपासणे यावर भर दिला. हे महत्वाचं आहे की मजासुद्धा शोधावी लागते, ती आपोआप मिळत नाही.
बरोबर. छंद जोपासणं हे पण चांगलं आहे. आणि मैत्रीबद्दल काय?
मैत्रीसाठी त्यांनी हजर राहणे म्हणजे शोईंग अप यावर जोर दिला.
म्हणजे?
म्हणजे मित्रांच्या आयुष्यातल्या महत्वाच्या क्षणी, मग ते सुख असो किंवा दुःख, तिथे प्रत्यक्ष उपस्थित राहणं, त्यांच्यासाठी वेळ काढणं, नुसतं सोशल मीडियावर लाईक नाही.
प्रत्यक्ष साथ देणं.
हो.
म्हणजे वर्षभरात त्यांनी आयुष्याच्या जवळपास सगळ्याच महत्वाच्या भागांना स्पर्श केला. या सगळ्या अनुभवातून, म्हणजे या वर्षभराच्या प्रयोगानंतर सगळ्यात मोठे किंवा महत्वाचे निष्कर्ष काय निघाले असं वाटतंय?
मला वाटतं चार मुख्य निष्कर्ष आहेत, जे या पुस्तकाचं सार आहेत आणि आजही तितकेच लागू पडतात.
कोणत्यात ते चार?
पहिला आणि कदाचित सगळ्यात महत्वाचा, आनंद हे काही फायनल डेस्टिनेशन नाहीये. ते एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, एक साधना आहे, प्रॅक्टिस.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे आनंद असं काही नाहीये की जे आपण शोधतो किंवा आपल्याला मिळतं.
तो आपण जे रोज लहान लहान गोष्टी करतो, ज्या सवयी लावतो, जाणीवपूर्वक जे प्रयत्न करतो, त्याचा परिणाम आहे. हा प्रोजेक्ट कधी संपत नाही.
म्हणजे आनंदी राहण्यासाठी सतत प्रयत्न करत राहावं लागतं. ओके. दुसरा निष्कर्ष?
दुसरा म्हणजे स्वतःला ओळखण्याचं महत्त्व. ती बी ग्रेचिनवाली आज्ञा आठवतीये?
हो.
ती इथे परत येतेय. दुसऱ्यांच्या आनंदाचे मार्ग आपल्यासाठी उपयोगी नसतात. आपल्याला नक्की कशातून समाधान मिळतं, ऊर्जा मिळते, हे प्रामाणिकपणे ओळखणं आणि मान्य करणं गरजेचं आहे.
जसं ग्रेचिनचं उदाहरण दिलं की त्यांना पार्ट्यांपेक्षा पुस्तकांच्या चर्चेत जास्त आनंद मिळायचा.
अगदी.
ते त्यांनी स्वीकारलं.
हा दुसरा मुद्दा. तिसरा काय?
तिसरा निष्कर्ष म्हणजे आपण फक्त स्वतःलाच बदलू शकतो. वैवाहिक जीवनातला अनुभव याचंच उदाहरण आहे. नवऱ्याला बदलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःची रिॲक्शन, स्वतःची वागणूक बदलली आणि नात्यात चांगला बदल झाला.
हा विचार खूप पॉवरफुल आहे, कारण तो आपल्याला कंट्रोलची भावना देतो, परिस्थितीला किंवा इतरांना दोष देण्याऐवजी.
स्वतःवर लक्ष केंद्रित करणे.
हो. आणि चौथा निष्कर्ष?
चौथा म्हणजे बाहेरची सुव्यवस्था आणि आतली शांतता यांचा खूप जवळचा संबंध आहे. हे अनपेक्षित होतं, पण खरं ठरलं.
म्हणजे तो कपाट साफ करण्याचा मुद्दा.
बरोबर.
पसारा आवरणे, गोष्टी जागेवर ठेवणं, ती रेंगाळलेली कामं पूर्ण करणं, या वरवरच्या वाटणाऱ्या गोष्टींचा आपल्या मानसिक स्थितीवर, आपल्या एनर्जीवर, आपल्या नियंत्रणाच्या भावनेवर खूप सकारात्मक परिणाम होतो.
खरंय, या लहान वाटणाऱ्या गोष्टींचा परिणाम मोठा असतो. तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? या पुस्तकाचं महत्त्व काय आहे आजच्या जगात?
या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे की ते आयुष्य एकदम बदलून टाका असं नाही सांगत. मोठमोठी ध्येय ठेवा असंही नाही सांगत.
मग काय सांगतं?
ते सांगतं की रोजच्या जगण्यात लहान, जाणीवपूर्वक केलेले बदल कसे मोठा फरक घडवू शकतात.
म्हणजे मोठे बदल नाही, तर छोटे, सातत्यपूर्ण बदल.
अगदी. हे पुस्तक प्रत्येकाला एक संधी देतं की तुम्ही स्वतःच्या आनंदाचा प्रयोग करा. तुम्हीच तुमच्या आनंदाचे शिल्पकार व्हा. एका वेळी एक छोटा संकल्प घेऊन. हे आपल्याला मला कशामुळे आनंद मिळेल हा मोठा प्रश्न विचारण्याऐवजी आत्ता या क्षणी थोडं जास्त आनंदी वाटण्यासाठी मी काय लहान गोष्ट करू शकेन हा जास्त प्रॅक्टिकल प्रश्न विचारायला लावतं.
हा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे आणि सोपा पण वाटतोय अंमलात आणायला. मोठ्या ध्येयांचा दबाव नाहीये यात.
आणि म्हणूनच हे पुस्तक इतकं लोकांना भावलं. ते आपल्याला आपल्या लेव्हलला सुरुवात करायला मदत करतं. थोडक्यात, आनंदाचा प्रकल्प हा फक्त एका वर्षाचा कार्यक्रम नाही, तर आनंदी राहण्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे, एक लाईफस्टाईल आहे.
लहान बदलांमधून मोठा फरक साधणं आणि आपल्या आनंदाची जबाबदारी स्वतः घेणं याचं हे उत्तम उदाहरण आहे.
निश्चितच. हे आपल्याला आठवण करून देतं की आपल्या कंट्रोलमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांच्या मदतीने आपण आपलं रोजचं जगणं अधिक समाधानी नक्कीच करू शकतो.
आता आपल्या चर्चेच्या शेवटी ऐकणाऱ्यांसाठी एक विचार येतोय मनात. ग्रेचन रुबिननी वर्षभर हा प्रयोग केला, पण तो आनंद, ती ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी आपल्या रोजच्या धावपळीत अशी कोणती एक लहानशी सवय किंवा कृती आपण ठरवून निवडू शकतो आणि सातत्याने करू शकतो?
हां, खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. पुस्तकातला ते आत्ता काय करता येईल हे तत्व आणि भविष्यातलं सातत्य यांना जोडणारा. याचं उत्तर अर्थात प्रत्येकासाठी वेगळं असेल, पण तो शोध घेणं ते महत्वाचं आहे.